जरूर आपण पण पुढच्या वर्षीपासून यावं आणि आपला आनंद घ्यावं. असं नाही की आपण आपल्याला दिसत नाही म्हणून एका कोपऱ्यात बसू नये.
काय दिसत तर काहीच नाही, पण कशासाठी यायचं मग?
तर आम्ही जरी दिसत नसलं तरी आम्ही आवाजावरून, जर तुमची पण ऋणी आहे मी, धन्यवाद तुम्ही मुलाखत घेतलात. मी कॅलेंडर विकते, मला कुठलीही अडचण येत नाही. आजूबाजूला खूप परिसर आनंदित आहे. आम्हाला लोकांनी सांगितलं काट्या वगैरे आलेत, आता दिसत नसलं तरी पण आम्हाला सगळं कळतंय, फक्त दिसत नाही.
यात्रेमध्ये सर्व प्रकारची लोक येत असतात सिद्धरामेश्वराला नमन करण्यासाठी. आता या माझ्यासोबत या अंध ताई आहेत, त्यांना विचारूया कशासाठी आलेले आहेत आणि काय भावना आहे. ताई, कशासाठी आलात?
तर मी यात्रेसाठी आले.
काय दिसत तर काहीच नाही, पण कशासाठी यायचं मग?
तर आम्ही जरी दिसत नसलं तरी आम्ही आवाजावरून किंवा असं आम्हाला म्हणजे आवाजाचं वगैरे आम्हाला हे होत आहे, आम्हाला म्हणजे दिसत नसलं तरी पण आम्हाला सगळं कळतंय, फक्त दिसत नाही. तुमच्यासारख्यांची मदत घेऊन येतो आम्ही.
आता नेमकं तुम्हाला दिसत नाहीये, पण काय आजूबाजूला सुरू आहे, काय वाटतंय?
आजूबाजूला खूप परिसर आनंदित आहे. आम्हाला लोकांनी सांगितलं काट्या वगैरे आलेत आता आणि गर्दी खूप आहे आणि सर्व लांबून अगदी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून भाविक आलेले आहेत सिद्धेश्वरच्या यात्रेसाठी. त्यामुळे संक्रांती निमित्त सर्व सर्व सोलापूरकर, सर्व पूर्ण महाराष्ट्रातल्या आलेल्या सर्व तमाम भाविकांना, सिद्धेश्वरच्या भाविकांना संक्रांतीच्या शुभेच्छा.
आता बऱ्याच जणांना ज्यांना चालता येतं, ज्यांना दिसतं, ज्यांना बोलता येतं, ते लोक येत नाहीत, त्यांना वेळ मिळत नाही यायला, घाबरते तिथे यायला. अशा लोकांना काय सांगणार?
तर अशा लोकांना मी सगळ्यांना म्हणेन, जरूर आपण पण पुढच्या वर्षीपासून यावं आणि आपला आनंद घ्यावं. असं नाही की आपण आपल्याला दिसत नाही म्हणून एका कोपऱ्यात बसू नये, आपल्याला चालता येत नाही म्हणून आपण एका कुठल्याही शरीरात एका दृष्टीने कमी आहे म्हणून कोपऱ्यात बसू नका. आपण पण धाडस करा. आपल्याला सिद्धेश्वराच्या कृपेने कुणी मदत करेल, सिद्धेश्वर त्यांना चांगली बुद्धी द्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तुमचं काय नाव आहे, कुठे राहता?
माझं नाव प्रियंका रेवणसिद्ध मेंढके.
तेच राहायला.
मी राहायला सैफुल्ला आहे.
मग दरवर्षी येता का पहिल्यांदा चालत?
नाही सर, मी अगोदर येत होते, आता 2 वर्षात आले नव्हते, ह्या वर्षी आले. गेल्या वर्षी नव्हते, त्याच्या गेल्या वर्षी नव्हते.
सोबत कोण आहे तुमच्या?
माझ्यासोबत माझी बहीण आहे.
बर, आणि हे आता हे दादा कोण आहे सोबत? सोबत
हे दादा माझा भाऊ आहे, चुलत मावशीचा मुलगा आहे.
बर, एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये ढकलाढकली होऊ शकते, अडचणी येऊ शकतात.
माझी बहीण आणली ना सर, सहकार्य केलं.
या सगळ्या सिद्धरामेश्वराच्या यात्रेविषयी काय वाटतं तुम्हाला?
तर सिद्धरामेश्वराच्या यात्रेविषयी मला खूप आनंद वाटतंय आणि मी या सिद्धेश्वरच्या देवस्थानमध्ये आज तिसरं वर्ष मी कॅलेंडरचा व्यवसाय करते. मी कॅलेंडर विकते, मला कुठलीही अडचण येत नाही. मला सगळेजण इथंही लोक मदत करतात, त्यांचे स्टॉप लोक मला आपली म्हणतात आणि मला कुठल्याही अडचण येऊ दे, इथले वॉचमन लोक असू दे, इथले सर्व कोण आता ओळखीचे मावशी लोक सगळे मदत करतात आणि मी त्यांच्या मदतीने मी माझा व्यवसाय करते. मला कुठलीही अडचण येत नाही. मला सगळे रिक्षावाले सुद्धा इथले मदत करतात, देवळातले पण.
मी सगळ्यांची ऋणी आहे सर, तुमची पण ऋणी आहे मी.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुम्ही मुलाखत घेतलात. तुमच्या सुद्धा कुटुंबाला, तुमच्या परिवाराला, तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. हॅपी संक्रांत.
धन्यवाद ताई. या ताईने आपली ही जी भावना व्यक्त केलेली आहे, त्यांना प्रत्यक्ष काही दिसत नाहीये, पण त्यांनी आवाजाच्या माध्यमातून जे काही ऐकतायत त्यांनी ते सगळ्यांसोबत शेअर केलेलं आहे. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.